आता मला सांगा, हिनं माझ्यावर आरोप केले, हिनं बसली कशासाठी? तर महिलांच्या की महिलांना न्याय मिळावा, महिलांवर अत्याचार अन्याय होते. तर आता दुसरी गोष्ट मला एक सांगा, हिनं स्वतःच महिलांवर एवढे अन्याय अत्याचार करते, परत त्याच महिलांवर केस करायला जाते आणि पोलिसांनी केस नाही घेतली की पोलिसांवर पण आरोप करते. मी त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की त्या टिकटॉकच्या वेळेस असंच माझ्या बाबतीत झालं, पण मला पोलिसांनी मदत केली, पूर्ण मदत केली ना. आत्ता हिनं आझाद मैदानावर हिला केली का नाही पोलिसांनी मदत? केली ना. म्हणजे ही किती नालायक बाई आहे, मदत तर घेते पोलिसांची, वरून पोलिसांना शिवीगाळ करते, पोलीस केस घेत नाहीत असं त्यांच्यावरच आरोप करते. बरं असू देत, जे काय असायचं ते असू देत. आत्ता ती थोडा फोन प्रकरण, कुणीतरी हिला फोन केला, फोनवर सांगितलं की ही बाई अशी अशी आहे, तिला 2 ठिकाणी हॉस्पिटलमधून काढलं का तर तिचे तिथं लपडे पकडले गेले. मला एक तुम्ही सांगा, मी पब्लिकला प्रश्न विचारते, हिनं स्वतःला समाजसेविका म्हणते. मग समजा एखादा कॉल आला एखाद्या समाजसेविकेला, एखादा कॉल आला आणि त्या समाजसेविकेला माहीतच नाही की कॉल करणारा हा नवीन नंबर आहे आणि तो व्यक्ती एखाद्या लेडीज विषयी घाणेरडे शब्द, हिनं लेडीजचा काय वर घेते म्हणते ना, एखाद्या लेडीज विषयी आता आपले वैचारिक वाद आहेत म्हणून आपण लगेच भुंकणं किती पती योग्य आहे. दुश्मन जरी असलं तरी आपण न्याय देताना सगळ्याला समान दिला पाहिजे का नाही? बरं, मग एखाद्या लेडीज फोन आला, फोनवर सांगितलं त्या लेडीजला असं असं आहे, तर हिचं विचारणं गरजेचं होतं की हां बाबा ठीक आहे दादा, तू बोलतो त्याच्यात सत्यता ही असेल, काहीच हरकत नाही, पण मी एक समाजसेविका आहे, तर मला एक सांग, कारण मला आधी कुठल्याही गोष्टीची चौकशी करणं खूप गरजेचं आहे, कारण मला सोशल मीडियावर गुखायचं आहे आता त्या लेडीजचा, बरोबर आहे का? मग हिनं त्यात काय विचारायला पाहिजे होतं की ठीक आहे बाबा, तू म्हणतो ती त्याच्यात सत्यता आहे का? तो व्यक्ती मला माझं रेकॉर्डिंग नका वाजवू, ठीक आहे मी तुझं रेकॉर्डिंग वाजवत नाही, ह्या प्रकरणात तुझं नाव पण येऊ देत नाही, फक्त मला थोडी एक्स्ट्रा माहिती दे की ज्या हॉस्पिटलमधून त्या लेडीजला तू काढलं म्हणतोस त्या हॉस्पिटलचं नाव काय, फक्त तेवढंच सांग, फक्त तेवढंच सांग. कारण हॉस्पिटलची जी मॅनेजमेंट असती हॉस्पिटलची, तर माझं तर सोशल मीडियावर असं चेहरेसहित व्हिडिओ आहे इथं, तर दादा फक्त मला त्या हॉस्पिटलचं नाव सांग, कारण तुला क्लिअर माहिती आहे ना की त्या लेडीजला काढलंय कामावरून आणि अशा अशी ठिकाणी कामाला होती, मग तुला माहिती आहे, तर मला बाकी काही हे बघ, बाकी काहीच देऊ नको, त्या हॉस्पिटलचं नाव सांग. मग त्या व्यक्तीनं हॉस्पिटलचं नाव सांगितलेस, माझं बी नाव नाही सांगू द्या हो त्या व्यक्तीनं, हॉस्पिटलचं नाव सांगितलेस. एका समाजसेविकेचं काम काय असतं की जे माझे व्हिडिओ आहेत त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या मॅनेजरला किंवा तिथे एखाद्या स्टाफला किंवा कुणाला दाखवला, तर जर मी त्या हॉस्पिटलमध्ये काम करत असते तर लगेच ओळखलं असतं, हो ही महिला इथं अशी अशी काम करत होती, हिला असं असं कामावरून काढलं, बरोबर आहे का नाही, आहे का नाही? मग आता मला एक विचारायचं आहे, जो रॉंग नंबरवरून किंवा जो सांगणारा व्यक्ती चुकीचा आहे कॉल करून का ऐकून, ऐकून सोशल मीडियावर एखाद्या लेडीजच्या आयुष्याचं वाटोळं करणारी व्यक्ती चुकीची आणि जी व्यक्ती स्वतःला समाजसेविका म्हणून घेती, मी कितीतरी संसार बसवले. अगं बाई, तुला स्वतःचा संसार नाही बसवायला आल्याला आणि तू काय बायकांना न्याय देणार आणि बायकांचे संसार बसवणार? पब्लिकलाच मी विचारते, मला सांगा, जो व्यक्ती अनोळखी आहे, त्याचा चेहरा माहिती नाही, तो व्यक्ती कोण माहीत काहीच माहिती नाही, तो व्यक्तीचा कॉल येतो. कॉल आल्यावर तो व्यक्ती असं एखाद्या बाईच्या अख्ख्या संसारात आग लागायसारखं काहीतरी सांगतो. एखादी माझ्याऐवजी जर दुसरी एखादी घाबरट बाई असती तर तिनं आत्महत्या केली असती. त्याचं कारण एक सांगते की बाबा, उद्या ही व्हिडिओ जर माझ्या नवऱ्यानं, कुटुंबातल्यानी आणि घरच्या लोकांनी बघितला तर ती लोक काय म्हणतील? केली असती का नाही? कारण सोशल मीडिया म्हणजे कुठल्या एका गावापुरतं मर्यादित नसतं, पूर्ण भारतभर पसरतं. मग ही जी माझी हिनं बोललेला व्हिडिओ होता तो अख्खा भारतभर नाही, सगळ्या नातेवाईकाकडं सगळीकडं पसरला गेला असेल का नाही? मग असं जर एखाद्या बाईच्या चारित्र्यावर घाणेरडे
डाग लागत असतील तर त्या बाईला जगावं वाटेल का? वाटेल का?
फोन करून असे कितीतरी रॉंग नंबर येतात, फ्रॉड नंबर येतात, पण त्याची सखोल चौकशी. आता समजा हिला एखादा फोन आला, आज हिनं माझ्या चारित्र्यावर डाग उचलला, हिला हिच्या पुरीवर बोललेला लय राग येतो. आत्ता साधं उदाहरण देते, आज हिला एखादा रॉंग नंबरवरून फोन आला, उदाहरण आहे बरं का, अय संगीताबाई, नाहीतर परत भडकशील. एखादा रॉंग नंबरवरून फोन आला आणि हिला फोनवर एखादा व्यक्ती म्हणला की तुझ्या पुरीचं इथं असं असं लपडं आहे, ही बाई लगेच सोशल मीडियावर बोलल का हो की माझ्या पुरीचं असं असं लपडं आहे, मला त्या व्यक्तीनं फोन करून सांगितला? हे असं सोशल मीडियावर बोलेल का? का त्या व्यक्तीला विचारेल आधी, बाबा तू कोण बोलतोस, तू माझ्या पुरीला कुणासोबत कुठं बघितलंस, जरा मला तिथला ॲड्रेस दे, आणि जो कोण व्यक्ती आहे तो व्यक्ती कोण आहे, म्हणजे तिची चौकशी आधी सगळी करेल का सोशल मीडियावर भुंकल हो? किंवा हिच्या बहिणी बाबतीतच म्हणा किंवा हिच्या आई बाबतीत कुणी कोण तुमची आई असं असं हिथून असं असं आहे म्हणलीस, हिनं तिकडं चौकशी करेल का डायरेक्ट सोशल मीडियावर भुंकेल? ती सांगा ना, सोशल मीडियावर भुंकेल का चौकशी करेल? कारण हिला एवढी अक्कल नाही का हो? हिच्या पुरीची एडिटिंग झाली, हिला किती घुंगरं लागली आणि ही एखाद्या संसारिक बाईचं कुणाचा तरी रॉंग नंबर येतो किंवा कोणतरी अनोळखी व्यक्ती कॉल करून सांगतो की ह्या बाईचं असं आहे की ही लगेच सोशल मीडियावर भुंकून सगळीकडे हिनं पसरवलंच ना की ही अशी अशी बाई आहे म्हणून. म्हणजे हिचं स्वतःचं म्हणणं आहे की एखाद्या बाईचा दागिना म्हणजे तिचं चारित्र्य असतं, तिची इज्जत असती, आणि हिनं तोच दागिना हिरकावून घ्यायचा बघितला माझा. मग हिला मी कुठल्या भाषेत बोलू?
हिच्यावर जर मी आत्ता केस केली की मला तो व्यक्ती पाहिजे, माझ्या चारित्र्यावर डाग लावणं म्हणजे खूप आबरू नुकसानीचा दावा जर मी केला तर काय होणार आहे हो? तुम्हीच सांगा ना. म्हणून मी एक आशा करते की हिनं मला एकतरी केस करावी आणि मला विचारायला पोलीस यावे किंवा मला एखादा तरी कॉल यावा की मॅडम असं असं तुम्ही जरा पोलीस स्टेशनला या, तुमच्यावर केस केली. म्हणजे मला तिथं सगळं सविस्तर सांगता येतं काय विषय झाले. आणि कमीत कमी ह्या निमित्तानं तरी मला त्या व्यक्तीचं तर नाव बाहेर निघलच, पण त्या व्यक्तीपेक्षा जास्त ही बाई किती नालायक आहे ही पोलिसांना कळल. कारण स्वतःला समाजसेवक म्हणती तू, मग खरं गुन्हेगार कोण? हिला फोनवरून नाही चेहरा दाखवता कुणाच्या तरी चारित्र्यावर डाग लावणार का चार माणसात समाजात ओरडून ओरडून सोशल मीडियावर सांगणार गुन्हेगार? आता ही मला पब्लिकनंच फक्त सांगावं, बाकी काही नाही. पुढे विषय तर घेणारच आहे आणि हे चालूच राहणार.